चार ते पाच दिवसांपूर्वी नांदूर नाका येथे दोन गटात झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी झालेल्या राहुल धोत्रे या युवकाचा आज सकाळच्या सुमारास मृत्यू झालाय. किरकोळ कारणावरून भाजपाचे माजी नगरसेवक उद्धव निमसे समर्थक आणि आकाश धोत्रे यांच्यात वाद झाले. वाद झाल्यानंतर अवघ्या काही वेळात या वादाचं पर्यावरण तुफान हाणामारीत झालं. दरम्यान संशयित पवन निमसे आणि त्याच्या साथीदारांनी राहुल निमसे याच्यावर वार केले. तसेच डोक्याला गंभीर इजा करण्यात आली होती. या हाणामारी दरम्यान राहुल धोत्रे याचा कोथळा बाहेर निघाला होता. यावेळी राहुल धोत्रे याच्यावर अपोलो हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करून उपचार सुरू होते. मात्र डोक्याला गंभीर इजा झाल्याने राहुल धोत्रे यांची प्रकृती चिंताजनक होती. आज सकाळच्या सुमारास राहुल धोत्रे यांचा मृत्यू झाला असून दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यानुसार माजी नगरसेवक उद्धव निमसे अजूनही फरार आहेत. गुन्ह्यातील कलमांमध्ये बदल झालेला असून आता भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्यावर एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक करण्यासाठी पथके रवाना केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी दिली आहे.
नांदूर नाक्याला जी घटना घडलेली आहे त्याच्यातील जखमी राहुल धोत्रे आज डॉक्टरांनी मयत घोषित केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये जुनं कलम तीनशे दोन आणि नवीन तीनशे एक हे कलम वाढ करण्यात आलेली आहे आणि पुढील जे उर्वरित आरोपी आहेत ते लवकरात लवकर आम्ही अटक करण्यासाठी दोन टीम रवाना केलेली आहे.
राहुल धोत्रे यांच्या मृत्यूनंतर अधिक तपासासाठी त्याचा मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. राहुल धोत्रेच्या मृत्यूची बातमी पसरताच नातेवाईक मित्रांनी अपोलो हॉस्पिटल येथे गर्दी केली होती. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.